बाई पळत आली, कारण पुत्र जन्माला ज्यावेळेस आला, बाई बाहेर जन्माला आली, बाळ गोपाळ बाहेरच होते आणि ती डायरेक्ट म्हणू लागली, अहो शिवनेरी शिवनेरीला पुत्र झाला, जिजाऊला नाही. पुन्हा आत गेली, पुन्हा बाहेर आले, नाही नाही जिजाऊला पुत्र झाला. पुन्हा बाहेर गेली, पुन्हा बाहेर आत गेली, पुन्हा बाहेर आली, नाही नाही आपल्या महाराष्ट्राला पुत्र झाला. पुन्हा आत गेली, पुन्हा बाहेर आली, नाही नाही अवघ्या विश्वाला स्वतंत्र करणारा पुत्र झाला. कारण हे तेज आहे मला लक्षात घ्या. आणि मग हे बाळ गोपाळ असे एकत्र होते. अहो न कळतच त्यांच्या मुखातून शब्द गेला. छत्रपती तो व्हायचे राहिले होते, पण ते लगेच ते ऐकले ऐकले सांगू लागले, छत्रपती शिवाजी महाराज की. असा आवाज त्या दिवशी दणाणला. आणि असे महाराज तिथून पुढे स्वराज्याच्या निर्मितीचे किती मोहरे रणी झुंजले, अर्पोनी प्राणाला झुंज झुंजोनी आज उभविले स्वराज्य तख्ताला. लक्षात आलं का? मोठ मोठ्या जसे ऋषी मुनी जपी तपस्वी यांनी आपल्या प्राणाची आहुती आपला धर्म आपली संस्कृती टिकवण्याकरता घालवला, तसंच सज्जन ही संस्कृती कशी टिकली पाहिजे, कारण याच्यासाठी तलवार पाहिजे आणि याच्यासाठी ग्रंथ बी पाहिजे. विठाला.